हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Shreenath Vlogमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत, तर पहिला तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आज मी का होस्ट करते, तर श्रीनाथचा घसा बसलेला आहे. सो त्याच्यामुळे तो बोलतो मी काहीच शूट नाही करणार आणि बोलणार नाही. सो त्याच्यामुळे मीच म्हटलं की चला आता तुमच्यासाठी एक लोकेशनवरती आलो आहोत, ॲटलिस्ट शूट तर करूयात. सो चला आज आम्ही आलो आहोत अ, vashi येथील Kerala Houseमध्ये जेवणासाठी, लंचसाठी आलो आहोत. तर मग आता बघूयात आपण कसं आहे. माझ्या पाठी आहे तुम्ही लोकेशनवरती ऑलरेडी पोचलेले आह पोचलो आहोत आम्ही सगळेजण. सगळे आत आहेत, मी फक्त आली आहे बाहेर. तर हा एंट्रन्स आहे याचा, बघाल तुम्ही. एंट्री केल्या गेल्या खूप मोठी अशी लॉबी आहे वेटिंगसाठी. आणि इथे एक छोटंसं store आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अँटिक अँटिक गोष्टी बघू शकता.
Showroom
दाखवते मी तुम्हाला. आणि हे अ, Kairali Showroom आहे.
Kairali showroom timing.
All days are working. चला, सो इथे थांब ना, माझा मोबाईल घे,
काय पाहिजे तुला?
माझा घे. सो इथे असं मस्त समई आहेत, हे किचन होल्डर आहेत, हे असे खूप अत्यंत अशा मस्त सुरेख मूर्त्या आहेत. आम्हाला तर हे खूप मस्त आवडलं. गणपतीची मूर्ती, हे नंदी आहे, हे नंदी आहेत, हे श्रीकृष्ण रथावरती बसून चाललेत, हे बालकृष्ण, गणपती, हे गणपती आहेत. मस्त आहे, सुरेख आहे. आणि हा इथे पण आहे, इथे पण दाखवते मी तुम्हाला एलिफंट अँड बेबी एलिफंट. आणि ह्या अशा थोड्याफार पेंटिंग आहेत हे असे. आणि ह्या धोती आहेत, जर कोणाला साऊथ इंडियन टाईप धोतीज वगैरे पाहिजे असतील तर त्या पण आहेत. आणि हे बघा, हे तर आम्हाला खूप आवडलं. आणि मला हे पण आवडलं, की होल्डर आहे.
햇살이 너무 좋았어.
खूप छान छान आहेत आणि युनिक आहेत.
सगळे हँडमेड आहेत, हँडक्राफ्ट, हँडक्राफ्ट.
आणि हां, सगळे हँड हँडमेड हँडक्राफ्टवाले आहेत सगळे. सो जर तुम्हाला जर आवडलं या तुम्ही कधी इथे व्हिजिट केलात तर नक्कीच इथे पण व्हिजिट करा आणि बघा, तुमच्या आवडीची जी काही वस्तू असेल तर तुम्ही खरेदी करू शकता.
बरोबर आहे.
सो एंट्री केल्या केल्यास तुम्हाला हे असे झुमर दिसतील आणि ही अशी भव्य एंट्री आहे आणि ह्या लॉबीज आहेत इथे इथे वेटिंगसाठी सगळ्या. आणि हे असं मस्त त्यांनी भव्य दिव्य असे दिवा म्हणजे समई आपल्यामध्ये लावतात शुभ कार्यासाठी वगैरे, तसं इथे ह्यांनी लावलेलं आहे.
समई.
हे बघ. आणि आमच्या श्रेष्ठाचा चालू आहे डान्स. कुठेही आम्ही चालू होतो. चला तर आमचा नंबर आलेला आहे, आम्ही जातो आता. सो इथे तुम्ही आता बघू शकता, इथे असे सगळी सग केळीची पानं ठेवली आहेत, पानांवरती जेवण वाढतात इथे.
आणि ते प्लेटमध्ये जे
तर असं आपण स्वतःच आपल्या केळीच्या पानावरती पाणी टाकायचं आणि असं स्वच्छ साफ करून घ्यायचं आणि मग ती लोक आपल्याला जेवण वाढतात. हे बघा, सगळं वाढून झालेलं आहे,
सर जी ये बताइए ना सब क्या है?
सगळं वाढून झालेलं आहे आयटम. एवढे सगळे पंचपक्वान आहेत. इथे पापड आहे. हे आम्ही अलाकाटे चिकन फ्राईड मागवले आहे आणि इथे सुरमई मागवली आहे. चला ते हे मिक्स भाजी आहे, हे इस्टो आहे,
अबे कॅबेज है, कॅबेज.
हां, आणि ह्या चटणी आहेत. सो चला आता टेस्ट करूयात. चला तर मग आता आमचं जेवण झालं आहे. जेवण खूपच छान होतं. सुरमई आणि चिकन तर खूप मस्त होतं, मस्त मॅरिनेट केलेलं, त्याच्यामुळे ते खूप असं चविष्ट लागत होतं. माझं तर फेवरेट आहे, सो मला तर खूप आवडलं. सो व्हेजमध्ये जे काय होते आयटम्स, लास्टला जे खीर होती गुळाची ती तर खूपच छान होती, म्हणजे स्वीट्स तर अप्रतिम होते आणि जेवण पण खूप छान होतं. सगळ्याच चटणी, भाजी, भात आणि पहिला तर सांबार दिलेला, नंतरला कढी दिली. कढी तर एक नंबर होती, मी तर नंतरला कढीसोबतच खाल्लं. सो मस्त होतं. आता फुल आमचं म्हणजे जेवण खूपच जास्त झालं आहे. थोडा क्राऊड होता तो सगळा पूर्ण खाली झालेला आहे. आम्हीच लास्ट बॅच होतो.
दाखवायचा
आणि आता आम्ही आमचं जेवण झाल्यावरती पब्लिक आमची सगळी बसली आहे ॲक्च्युली.
दाखव ना.
ही बघा, इथे सगळेजण बसले आहेत मॅच बघ मॅच बघत.
सगळे मॅच बघत बसलेत.
इथे टी व्ही आहे बॅक साईडला इथे आणि इथेही सगळेजण बसले आहेत. होप सो हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, काही नॉलेजेबल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
इन्फॉर्मेटिव्ह.
परत एकदा भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन इन्फॉर्मेशन घेऊन, नवीन ठिकाण. चला, बाय बाय.